तो नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो जबरदस्त असा होणार आहे, कारण की आज मी जाणार आहे पालघर तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त फेमस असलेला गड, जो की Aserigad किल्ला, जो की वाडा खडकोण या ता गावामध्ये पडतो. आणि Aserigadaचा हा trek आहे ना तो सगळ्यात सोपा आहे, जो की आपण चांगल्या प्रकारे चढू शकतो, जो की एवढा किचकट नाही मिळत म्हणजे. आणि हा Aserigad किल्ला आहे जो ना तो पालघर तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त फेमस आहे, कारण की या Aserigad किल्ल्यावरती दरवर्षी लाखो लोक या Aserigadaला भेट देतात, जो की तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल तो बघा. आणि या Aserigadaवरती जाण्यासाठी तुम्हाला कसा रस्ता जायला लागेल, कोणत्या रस्त्याने जायला लागेल, तो मी पूर्ण सगळ्यात आधी Aserigadaवरती जाण्यासाठी मुंबई महामार्ग या रस्त्याने तुम्हाला यायला लागेल. आणि हा हा जस्ट हा रस्ता जातोय ना, हा जातोय ते Aserigadaपर्यंत आपल्याला थेट घेऊन जातो, जो की वाडा खडकोण या गावामध्ये जातो. आणि Aserigadaवरती जाता वगैरे तुम्हाला हा एक पोस्टर दिसेल, हा बघा माझ्या मागे आहे तो. पुढे जाताना आपल्याला एक छोटासा गाव लागेल, त्या गावातून होऊन जायचं आहे त्या पुढे. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात आधी Aserigadaवरती जाण्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी तिकडे छोटंसं एक गाव लागेल, जो की वाडा खडकोना म्हणून हे गाव आहे. आणि त्या गावातूनच आपल्याला सरळ इकडनं एक रस्ता येतो, त्या रस्त्यानेच यायचा आहे. आणि हा जो रस्ता जातो ना, हा बघा, हा जो रस्ता जातो हा रस्ता थेट आपल्या Aserigadaपर्यंत घेऊन जातो आणि याच रस्त्याला जायचं आहे. तर Aserigadaवरती तुम्हाला बघण्यासाठी भरपूर काय काय आहे, जे की कुंड आहे, तला आहे, भुईघर आहे आणि तोफा पण आहेत आणि गुफा पण आहेत, एक छोटीशी गुफा पण आहे. तर सगळे तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवणार आहे आणि भरपूर मजा येणार आहे, कारण की जबरदस्त हा व्ह्यू पण आहे Aserigadaवरती बघण्यासारखा. आणि तुम्हाला रस्त्यामध्ये जाता जाता काय भरपूर असे छोटे मोठे बोर्ड पण दिसतील, जे की या जंगलामध्ये काय काय प्राणी राहतात त्याच्याविषयी, आणि बसण्यासाठी पण बस बनवलेले आहेत. हे बघा, हा बघा इथे अशा प्रकारे काय बसायसाठी बनवलेले आहेत रस्त्यामध्ये. तर मित्रांनो, Aserigadaवरती जाता जाता आपल्याला काय अशा प्रकारचे हे जंगल पण लागतं. हे बघा, जे की जबरदस्त असं जंगल आहे, पूर्ण हिरवगार आहे. आणि आपला टार्गेट तो बघा इथे समोर Aserigad किल्ला. मित्रांनो, Aserigadaवरती चढण्यासाठी तुम्हाला कमसे कम एक ते दीड तासाचा हा रस्ता लागेल, जो की जबरदस्त असा अनुभवला पण भेटेल तुम्हाला. म्हणजे रस्त्यामध्ये जाता जाता तुम्हाला हे पूर्ण हिरवळ असे झाडी पाहायला भेटेल आणि त्याच्यामध्ये सुंदर असा पक्ष्यांचा आवाज पण आपल्याला ऐकायला भेटतो आणि नजारा पण एक नंबर जबरदस्त आपण बघत जाऊ शकतो. म्हणजे मनाला एकदम शांती भेटेल असा हा नजारा पण आहे. आणि पूर्ण सगळं हिरवगार आणि या झाडीमधून या जंगलामधून असा हा रस्ता जातो, तो थेट जातो आपल्या Aserigadaवरती. कुठे आपल्याला इकडे तिकडे वळायला नाही लागत, कारण की सरळ रस्ता जातो तो Aserigadaपर्यंत.
तर Aserigadaवरती तुम्हाला सगळ्यात जास्त रविवारी गर्दी पाहायला भेटेल, जो की सगळ्यात जास्त पर्यटक रविवारच्या दिवशी येतात या Aserigadaवरती फिरण्यासाठी. आणि हो, तुम्ही पण नक्कीच या, एकदा भेट द्या या Aserigadaला. आणि मी तर म्हणतोच की आताची जी युवा पिढी आहे ना, त्यांनी तर खरंच हे गड किल्ले पाहिलेच पाहिजेत, कारण की आता जर का आपण हे गड किल्ले जपले नाही तर नंतर येणारी पिढी त्यांना माहीत पण नसेल की नेमके हे गड किल्ले नेमके काय असतात, बरोबर ना? त्यांना पुस्तकात दाखवायला लागतील. तर आताच्या युवा पिढीने तर नक्कीच गड किल्ले पाहावेत. खूप जास्त दम लागलाय. ओके ओके सायलेंट, खूप जास्त दम लागलाय. तर आता थोडा वेळ बसलोय, जास्त कंटिन्युअली चढत चढत राहिलो ना, ह्याच्यामुळे जास्त दम लागलाय. आणि हा बघा आतून परत स्वेटर घातलेला आहे, हा बघा वरतून स्वेटर घातलंय, अजून जास्त गरम व्हायला लागलाय. ओहो, सकाळ सकाळीच घाम काढून राहिले. आणि हा बघा इथं पोस्टर लावलेला आहे, हा बघा, गडावर दारू पिण्यास सक्त मनाई. जर का तुम्ही असं गड किल्ल्यावर येत असाल तर दारू बिरू काहीच पिऊ नका, सिगरेट पण ओढू नका, काय नशे करायची नाही, कारण की एक एवढ्या पवित्र जागेवरती तुम्ही येऊन असे गंदे काम करता, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तर असे करू नका, माझ्याकडून ही विनंती आहे. आणि मीच नाही तर कुणी पण जरा समजून आपल्या गड किल्ल्यावरती आपण साफसफाई ठेवली पाहिजे, कचरा पण नाही केला पाहिजे, तरी प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे जर काय या गड किल्ल्यावर तुम्ही येत असाल तर. आणि आपण खालतून एक पाण्याची बॉटल वरती घेऊन येऊ शकतो, पण ती जाताना काय घेऊन जाऊ नाही शकत, काय कुठे पण फेकून देतात, तरी पण काळजी घेतली पाहिजे प्रत्येकाने.
तुम्हाला Aserigad वरती चढताना सगळ्यात आधी तुम्हाला एक एक छोटीशी गुफा लागेल, म्हणजे छोटीशीच आहे गुफा टाईप, जो की तुम्हाला दाखवतो, जो की भरपूर खोल आहे आतमध्ये. हे बघा इथे दिसते तुम्हाला, ही आहे एक छोटीशी गुफा आणि आतमध्ये काय जास्त खोल नाही मिळत, म्हणजे थोडं थोडंसंच आहे. ते बघा आतमध्ये. आणि मित्रांनो तुम्हाला वरती चढण्यासाठी काय ह्या बघा दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत, त्या की थेट आपल्याला वरती घेऊन जातात. ह्या दग दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत, ह्या बघा, ह्या थेट ते आपल्याला वरती घेऊन जातील. तर आता या पार पायऱ्याच्या मार्गानेच आपल्याला वरती जायचं आहे. सो चला. आणि वरचा काय व्ह्यू एक नंबर आहे, जबरदस्त असा. आणि खालती तुम्ही नजारा पाहू शकता किती खोल आहे, एकदम जबरदस्त असा व्ह्यू पण दिसतो वरतून. आणि वरती गेल्यावरती काही अजून जास्तच व्ह्यू चांगला दिसतो Aserigad वरून. आणि हे बघा साईडला काय अशा प्रकारे हे लोखंडाचे लावलेले आहेत पाईप या साईडला, जायला नको म्हणून ह्याला पकडून आपल्याला वरती चढायचे. आणि खालचा काय असा नजारा दिसतो वरतून पाहू शकता, एक नंबर, पूर्ण सह्याद्री एक नंबर, जबरदस्त सह्याद्री दिसते वरून. तर मित्रांनो जसं तुम्ही पायरी मार्ग चढायला इकडनं की सरळ आपल्याला वरती एक सीडी दिसते, ही बघा, ही सीडी लोखंडी सीडी आहे. या सीडीनेच आपल्याला वरती जायचं आहे वरच्या भागावरती. तर चला वरती जाऊया आता. आणि होऊ शकेल तितकं या सांभाळून जरा चढा या सीडीच्या सीडीवरून, कारण की जर का पाय हिच्या आत खाली गेला ना, हिच्या आत खाली, तर तुमचा पाय पण मोडू शकतो, जरा सांभाळून चढा. आणि सीडी पण काय आता जास्त गंजलीसारखी, कारण की लोखंडी आहे, पावसामध्ये सडलेली आहे थोडी थोडी, तर जरा सांभाळून काळजी घेत वरती चढा.
मित्रांनो, इथे काही सीडी तुटलेली आहे, तर इथे जरा सांभाळून चढा. हे बघा, पावसामुळे पावसामुळे काही शिड्या पूर्ण सडून गेल्यात, जागा जागेवरती शिड्या पूर्ण तुटून गेल्यात खालती. मित्रांनो, जसं तुम्ही या पायरी मार्गाने वरती चढाल ना, तर चढता चढता तुम्हाला एक इथं हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा मुकुट पाहायला भेटेल. हा बघा दगडामध्ये कोरलेला, हा बघा, तर या दगडामध्ये कोरलेला आहे हा मुकुट आहे, तर हा पाहायला भेटेल. आणि इकडनं एक तला दिसेल, तला सॉरी कुंड, एक छोटंसं पाण्याचं कुंड पण पाहायला दिसेल तुम्हाला. मित्रांनो, इथं पाण्याचा कुंड पाहायला भेटतो आपल्याला. हा बघा, चढल्या चढल्या आपल्याला सगळ्यात आधी हा मुख प्रवेशद्वार द्वार पाहायला भेटतो. तर हा आहे सगळ्यात पहिला लागणारा आपल्याला मुख्य प्रवेशद्वार. ह्याच्यामधून आपल्याला आतमध्ये एंट्री करायची आहे आणि हा मुख्य प्रवेशद्वार आहे. हा बघा, आसेरीगडावरती चढण्यासाठी फक्त दोनच मार्ग आहेत, जो की हा मुख्य प्रवेशद्वार हा एक आहे आणि एक तिकडनं त्या साईडनं आहे, जो की त्या खालच्या साईडनं. ह्या दोन्ही साईडनंच आपण वरती चढू शकतो. आणि या आसेरीगडावरती काही भरपूरशी कुंड आहेत, क तब्बल तीस पस्तीसच्या वरती तर कुंड आहेतच, म्हणजे पस्तीस एक मी आकडा सांगतो. तर भरपूर कुंड पण आहेत आणि तली पण आहेत आणि एक भुईघर पण आहे आणि तोफा पण आहेत. आणि आणि चढण्यासाठी काही जाग जागेवरती आपल्याला अशा दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या पाहायला भेटत आहेत, जर की पायऱ्या मार्गाने आपल्याला वरती जायचं आहे. तर हे बघा, ह्या अशा वरती तिकडनं आल्यावरती इथे साईडनं आल्यावर इकडनं पायरी मार्ग आपल्याला पाहायला भेटतो. सो मित्रांनो, सगळ्यात आधी आपण जाणार आहोत मंदिराकडे आणि दाखवतो मंदिर. दगडाच्या कातळामध्ये कोरलेलं ते मंदिर आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो कुंड आणि तल तळी पण आहेत आणि तोफा आहेत आणि राजवाडा आहे, तो पण दाखवतो. सगळ्यात आधी तुम्ही इकडनं पायरी मार्गानं सरळ आले ना, म्हणजे तिकडनं सरळ आल्यावरती तुम्हाला थोड्याशा अंतरावर चालल्यानंतर तुम्हाला दोन मार्ग दिसतील, जो की दाखवतो तुम्हाला, दोन मार्ग दिसतील. हा बघा, हा एक मार्ग इकडनं जातो ह्या साईडनं. हा बघा, ह्या झेंडे लावलेले आहेत, भगवे झेंडे लावलेले आहेत. तर हा एक मार्ग दिसेल, हा मार्ग जातो त्या थेट त्या राजवाड्याकडे, म्हणजे राजवाड्याकडे जातो. आणि दुसरा मार्ग आहे ना, हा बघा, हा या साईडनं जातो समोर, इकडनं पण भगवे झेंडे लावले आहेत. हा मार्ग जातो त्या मंदिराकडे. तर आपण आता सध्या मंदिराकडे जायचं आहे आपल्याला. तर चला सगळ्यात आधी मंदिरात जाऊया आणि दर्शन घेऊया आणि नंतर त्याच्यानंतर इकडनं येऊया आणि थेट जाऊया त्या राजवाड्याकडे. मार्गचिन्ह, मार्ग चिन्ह म्हणून हा असं काही झेंडे लावलेले आहेत मंदिराकडे जाण्यासाठी. सरळ तुम्ही जसे या मार्गाने आले ना, हे बघा हे झेंडे लावलेले आहेत, या मार्गाने आले सरळ आल्यावरती तुम्हाला इथं हा बघा हा कातडात कोरलेला मंदिर दिसेल. हा बघा, हा आहे कातडकोरमध्ये असलेला हा मंदिर भवानी मातेचा. हा बघा, हा मंदिर आहे, दगडामध्ये कोरलेला आहे पूर्णपणे. आणि याच्या जस्ट साईडलाच तुम्हाला हे बघा तोफा पाहायला भेटतील, जे की ह्या बघा लाईनीत ठेवलेल्या आहेत, तीन तोफा आहेत आणि ह्या इथे तोफा ठेवलेल्या आहेत. आणि हे आहे मंदिर. सो चला तुम्हाला आतमध्ये पण नेऊन दाखवतो आतमध्ये कसं आहे ते. तर हे बघा असं काय या दगडामध्ये कोरलेलं हे मंदिर आहे बघा, आणि याच्यामध्ये काय असे नक्षीकाम केलेले आहे. आणि आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो तुम्हाला जसे की सांगितलं की असेरीगडावरती चढण्यासाठी आपल्याला फक्त दोन मार्ग लागत आहेत. तर पहिला मार्ग तर आपण तो मुख्य प्रवेशद्वाराकडून केला तो, म्हणजे तिकडनं तो पहिला मार्ग, आणि दुसरा मार्ग जो आहे ना तो हा बघा, ही दरी दिसते ना, ही दरी खालती हे बघा, हा दरीतून वरती चढायला लागतं आणि इकडनं हा वरती तिकडनं चढल्यावरती असा हा दरी चढते ना, आणि तिथे एक भिंत आहे, त्या भिंतीला चढायचे आहे, म्हणजे त्याच्याला स-, सलिये लावलेले आहेत, सैले सलिये, त्या सलियाला पकडून आणि वरती चढायला लागतं. म्हणजे असेरगडवरती चढण्यासाठी आपल्याला फक्त दोन मार्ग आहेत, एक मुख्य प्रवेशद्वार आणि दुसरा हा इकडनं. आता आपण सध्या तिकडे होतो त्या टोकावरती आणि आता या साईडनं आलो आणि वरतून काही जबरदस्त असा नजारा पण पाहायला भेटतो. आणि इकडनं ही बघा अशी काय सह्याद्री आपल्याला पाहायला भेटते पूर्ण एक नंबर. मित्रांनो असेरीगडवरती चढण्यासाठी तुम्हाला मी जसे की दोन मार्ग सांगितलं, एक मार्ग म्हणजे मुख्य प्रवेशद्वार जो की वाडा खडकण्यातून येतो आणि दुसरा मार्ग म्हणजे हा मार्ग, हा मार्ग हा बघा दुसरा हा मार्ग आहे जो की आपण ते मेंढवण घाटामधून थेट वरती चढून आणि या हा बघा हा जी दिवाल दिसते ना, ही दिवार ह्याच्यानं पकडून आपण वरती चढू शकतो. ह्याच्याला सले लावलेले आहेत, ह्याला पकडून आणि वरती चढू शकतो. तर हे दोन मार्ग आहेत असेरीगडावरती चढण्यासाठी, एक तर तो, नाहीतर एकतर हा आपण दोन मिळून कोणत्या तरी एका मार्गाने चढू शकतो. परंतु सगळ्यात बेस्ट मार्ग म्हणजे मुख्य प्रवेशद्वारकडून म्हणजे वाडा खडकोनं इकडनं तुम्ही चढू शकता, हा तुमच्यासाठी चांगला राहील. आणि इकडनं जर का चढले तर इकडनं थोडी रिस्क आहे, तर ह्याच्यामुळे तो मार्ग तुम्हाला सगळ्यात सोपा पडेल. चला तर मित्रांनो, आता तुम्हाला फायनली दाखवतो असेरीगडावरती असलेला राजवाडा, जो की आता सध्या पडक्या अवस्थेमध्ये आहे, परंतु जसा पण आहे तसा तुम्हाला दाखवतो. पूर्ण एक एक गोष्ट डिटेलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, आता तुम्हाला राजवाडा दाखवतो असेरीगडावरती असलेला. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या मागे हा आहे असेरीगडावरती असलेला राजवाडा, जो की तुम्ही पाहू शकता आता सध्या पडक्या अवस्थेमध्ये आहे, परंतु जसा पण आहे तसा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हाच आहे असेरीगडावरती असलेला राजवाडा. तर मित्रांनो, तुम्हाला मी आता असेरीगडावर असलेले तला दाखवतो, जे की तला आहेत भरपूर मोठ्या प्रकारे असे बांधलेले आहेत तला, आणि तला दाखवतो. नंतर तुम्हाला असेरीगडावर असलेले कुंड दाखवतो. तर मित्रांनो, असेरीगडावरती जी कुंड आहेत ना पाण्याची, हे बघा काय अशा प्रकारे कुंड आहेत आणि याच्यामध्ये आतमध्ये कोरलेले आहेत. हे बघा आतमध्ये कोरून आणि याच्यामध्ये पाणी असं काय आहे. मित्रांनो, असेरीगडावरती जे पाणी आहे ना, त्याचे पाण्याचे पण कलर आहेत, जे की काय पिवळ्या कलरचे आहेत आणि काही हिरव्या कलरचे आहेत, म्हणजे दोन कलरचे आहेत. आणि हा कुंड तर एकदम गुपित सारखा आहे, हा बघा काहीच समजत नाही. आणि याच्यामध्ये काय पाणी एकदम कमी आहे. हा पहा, मी आता या कुंडामध्ये उतरणार आहे. हा बघा, हा जो कोण दिसतो ना, ह्याच्यामध्ये आता मी उतरणार आहे. बघूया आतमध्ये कसं आहे. हो हो भाई, खूप जास्त थंड पाणी आहे. आणि मित्रांनो, तुम्ही आतमध्ये पाहू शकता, हा बघा आतमध्ये काय हिस्सा आहे एक नंबर. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आतमध्ये कसा प्रॉपर एकदम कोरलेला, हा बघा इतका भारी कसा काय कोरला असेल विचार करा. अ भाई एक नंबर. हा बघा ना, पूर्ण या दगडमध्ये, हा बघा कातळामध्ये कोरलेला आहे पूर्ण. हा बघा वरतून कसा दिसतो एकदम जबरदस्त. मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि एक कमेंट नक्कीच करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत, तुमच्या परिवारापर्यंत. आणि तुम्ही असे ॲडव्हेंचर भरल्या vlog मध्ये मजा घ्या आणि तुम्ही पण असं सह्याद्रीमध्ये कुठेतरी फिरायला जा, एक नंबर. आणि सो चला तोपर्यंत व्हिडिओ बघा आणि मजा घ्या.